परभणी येथील अतिशुष्म विभागात असलेल्या परभणी कोतवाली पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या उड्डाणपूल पोलीस चौकीला उर्साच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, तहसीलदार पवार यांनी पाहणीदरम्यान भेट घेतली. यावेळी P I Nanware, A P I Kos Kasle, A P I Kopalwar, P S I Mujalegkar, अंमलदार जाधव, अंमलदार कोरडे, बीड अंमलदार अनंतपुरे, बीड अंमलदार पवन निळेकर आदी पोलीस कर्मचारी यांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी एस पी साहेब आणि आम्ही येणारा जो परभणी जिल्ह्यातला, परभणी शहरातला उर्स आहे त्याच्या तयारीच्या पूर्व पाहणीसाठी सकाळी नऊपासून आम्ही प्रत्येक स्पॉटला गेलो. जे ठेकेदार आहेत त्यांना वक्फ बोर्डाला योग्य त्या सूचना दिल्या. त्याचबरोबर आज या उड्डाणपूल पोलीस चौकीच्या ठिकाणी या ठिकाणी आलो. ही चौकी बराच काळ बंद असायची, अस्ताव्यस्त होती, पण एस पी साहेबांच्या सूचनेप्रमाणे संबंधित जे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या टीमनी अतिशय सुसज्ज अशी चौकी केलेली आहे. आणि या पुलाखालचा परिसर असल्यामुळे नेहमीच थोडेसे विचित्र लोक या ठिकाणी बसतात, त्याला पायबंद यामुळे बसेल आणि या ठिकाणी काही महिला मुलं जाण जातात येतात, त्यांचा देखील या चौकीच्या माध्यमातून त्रास कमी होईल. एस पी साहेबांनी त्यांची टीम संबंधित P I S D P O यांनी खूप चांगलं रिनोव्हेशन केलं आणि फ्रेश अशी चौकी नागरिकांच्या सोयीसाठी या ठिकाणी तयार केलेली आहे. त्याबद्दल सर्व त्यांच्या टीमचं अभिनंदन.
की नागरिकांच्या सेवेसाठी परत एकदा तिचं पुनर् काय त्याला पुनर्रचना करून त्याला नूतनीकरण करून तयार करण्यात आलेले आहे. पोलीस निरीक्षक ननावरे, कासले आणि त्यांची सगळी टीम यांना याबद्दल कौतुकास पात्र आहे. आणि या ठिकाणी सरांनी सांगितल्याप्रमाणे हा इथं दोन्ही तिन्ही रस्ते एकत्र येतात पुलाखाली आणि मोठी वस्ती आहे, मोठी ट्रॅफिक आहे, तर त्यासाठी फिलिंग ऑफ सिक्युरिटीसाठी या चौकीला नेहमी देण्याचा आम्ही प्रयत्न करू. कायम इथं मनुष्यबळ राहील यासाठी आम्ही प्रयत्न करू.